21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. अकोलेमध्ये बेजबाबदार वाहनचालकांवर कारवाई केली गेली आहे. गाड्यांना नंबर प्लेट नसणं, कागदपत्र नसणं, दुसऱ्यांची वाहनं बेजबाबदारपणे चालवणं तसेच ट्रिपल सीट वाहनचालकांवर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात कारवाई सुरू आहे. अकोले शहरामध्ये वाहनचालकांची कसून तपासणी करण्यात आली आहे, तर अनेक वाहनांवर दंडात्मक कारवाई झाली आहे. यामध्ये चोरीला गेलेली दुचाकी, चारचाकी तसेच अन्य वाहनांची चौकशी करणं, मूळ मालक किंवा कागदपत्र नसणं तसेच गाडी नावावर नसणं अशा बेजबाबदार 25 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली गेली आहे. या कारवाईत ज्या ज्या वाहन चालकांची कागदपत्र आहेत आणि गाडी स्वतःच्या नावावर आहे अशांचीच वाहनं परत दिली जाणार आहेत. मात्र कागदपत्र अथवा मूळ मालकच आढळणार नसल्यास त्या गाड्या जप्त होणार आहेत. या तपासणीमधून दुचाकी, चारचाकी वाहन चोरीला मोठा आळा बसेल असं बोललं जातंय. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.